तकदीर में तेरा मेरा.
कॉल झालं.
झालं का?
हम्म.
पब्लिक नाही रे. ते माणसं इंग्लिश धरून ठेवायचं फक्त आपल्या लाईव्हवर.
हां.
रोज वॉच टाइम भेटतो.
2,
सर्वांना आपली न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. सभी भाइयों का आपली News में सभी भाइयों का स्वागत है. हमारे News चैनल पर सभी भाइयों का स्वागत है. आपल्या News चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सर्वांना जय शिवराय, जय महाराष्ट्र भावांनो. आपल्या News चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वांनी लाईव्हचा टायटल तर बघितलाच असेल की आपल्या News चॅनलवर कुठल्याही प्रकारच्या फेक बातम्या दाखवल्या जात नाहीत. आणि सर्व बातम्या ह्या पूर्ण कन्फर्म केल्याशिवाय आपण टाकत पण नाही चॅनलवरती. सगळ्या गुगल न्यूजवरून घेतलेलं असतं. सर्वांनी ताज्या न्यूजसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तसेच आपल्या महाराष्ट्रातील राजकारणाविषयी बातम्यांसाठी पण आपले चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या चॅनलवर सर्व प्रकारच्या बातम्या बघायला मिळते शॉर्ट शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून. 28 होते वाटतं.
काय?
628.
कधी?
आत्ता सबस्क्रायबर.
628.
9000 होती म्हणा.
सर्वांनी आपली News चॅनल सबस्क्राईब करायचं आहे भावांनो. सभी भाई लोग हमारे News चैनल को सब्सक्राइब करो.
200 300.
हमारे News चैनल पे डेली डेली News डालते हैं हम.
बस.
आमच्या News चॅनलवरती रोज आम्ही नवीन अपडेट घेऊन येत असतो. रोज नवीन काही ना काही नवीन बातम्या टाकत असतो आणि कुठल्याही प्रकारच्या फेक बातम्या नाही दाखवत आम्ही आपल्या चॅनलवरती. ज्या सर्व असतात त्या ओरिजिनल आणि खात्री करून घेतलेल्याच असतात बातम्या. त्याच्यामुळे फेक बातम्याचा विषयच येत नाही चॅनलवरती. भावांनो, नाईट शिफ्टला आलोय. थंडी पण खूप आहे. आलोय कामावरती. लाईव्ह पण चालू आहे आणि काम पण चालू आहे. सर्वांनी सबस्क्राईब करायचं आपल्या चॅनलला. आमच्या चॅनल अगदी नवीन चॅनल खोललेलं आहे, सपोर्ट करा. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. सभी भाई लोग चैनल को सब्सक्राइब करो भाई, सपोर्ट करो हमारे चैनल को.
जल्दी जल्दी.
345, 359, 359. सर्वांनी आपल्या News चॅनल सबस्क्राईब करायचे आहे. काय करावं काय? हम्म. सर्वांना जय जय महाराष्ट्र, जय शिवराय भावांनो, जय श्रीराम भावांनो. सर्वांनी आपले News चॅनल सपोर्ट करायचं आहे. नवीन चॅनल खोललेले आहे आम्ही. आपलं काही लय मोठे चॅनल नाही, छोटंसं चॅनल आहे, पण नवीन सुरुवात आहे आपल्या मराठी चॅनल नवीन. सर्वांनी सबस्क्राईब करून सपोर्ट दाखवायचे भावना आणि कमेंट पण करायची.
सब भाई लोग हमारे चैनल को सब्सक्राइब करो.
कंप्लीट हो गया आपका.
आणि सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. लाईव्ह स्ट्रीममध्ये जोडल्याबद्दल धन्यवाद भावांनो.
काय
असाच सपोर्ट दाखवत राहा, जे आपले News चॅनल आहे ना लवकर ग्रो होईल.
उद्या तरी होईल. चालू
तुमच्या सर्वांच्या.
उद्या कंप्लीट करायचं आपलं काम होतं.
भावांनो, कोणाला काही प्रश्न विचारायचा कमेंट करा. सभी भाई लोग हमारे चैनल को सब्सक्राइब करो जल्दी जल्दी से और सपोर्ट दिखाओ भाई लोग. सर्वांनी आपल्या चॅनलला सपोर्ट दाखवायचा आहे. अगदी आपलं छोटंसं चॅनल आहे, एक नवीन सुरुवात. तुम्ही असाच सपोर्ट दाखवत राहा, आपल्या चॅनल अगदी लवकरच ग्रो होईल.
Last option.
Inverter पण उतरलेले आहे. इन्व्हर्टरचा आवाज पण तुम्हाला ऐकू येत असेल भावांनो. इन्व्हर्टरला काय करता तिकडं माईकमध्ये आवाज जात असेल. हां.
जय महाराष्ट्र भावांनो, कमेंट करा.
हा, अरे पाहिजे
सर्वांनी आपले चॅनल चेक करायचं आहे, मग सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंट पण करायची आहे सबस्क्राईब केल्यानंतर.
2 एकर वावर आहे म्हणून. माहित नाही, माहित नाही.
कान बधीर झाले, माईक बंद करावं का काय? असे थांबणार नाही ना. कसं माईक एकदम खाली असं थांबलं थांबलं, शांत झालं इन्व्हर्टर पण आता नाही येणार आवाज. भावांना कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल तर कमेंट करा, आपण सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर देऊ. मग यूट्यूब विषय असो किंवा लाईव्ह स्ट्रीम विषय असो किंवा नवीन चॅनल खोलायचं असेल तरी पण, किंवा कोणत्या कंटेंटवर चॅनल बनवायचे, सगळ्या प्रश्नाचे उत्तर भेटेल आपल्याला. सर्वांनी कमेंट करायचे. आज बऱ्यापैकी लटकेला का 118, 190.
काय काय फॉलो करते ते कुठं सापडलं काय नाही
ज्यांना पण News बघायला आवडत असेल त्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचे. तसंच राजकीय घडामोडी ज्यांना पण आवडत असेल त्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचे. आपल्या महाराष्ट्रातील एकदम अगदी सोप्या आणि सरळ भाषेमध्ये आपल्या चॅनलवरती बातम्या टाकत असतो आपण, आणि ते पण ओरिजिनल, कुठल्याही प्रकारच्या फेक नाही. त्यामुळे सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि सर्वांनी चॅनलला व्हिजिट द्यायची एकदा, चॅनल चेक करायचं आणि मग सबस्क्राईब करायचं आणि कमेंट करा सर्वांनी. चॅनल कसं वाटलं ते पण कळवा कमेंटमध्ये. आणि असेच लाईव्हमध्ये सपोर्ट दाखवत जा भावांनो.
आपली
आज काय कोणी कमेंट करा ना
मोबाईल.
आज काय कोणी पेमेंट करा ना. काल नाही कमेंट करतात.
म्हणजे एकदम पाच ना त्याचा वॉच टाइम किती वाढत आहे?
हा मग जो जेवढा वेळ पाहत राहील ना आपला वॉच टाईम, तेवढा वॉच टाईम काउंट होतो.
हम्म,
हा तू तुझं एक जण जरी पाहता, एक तास जर पाहिला ना त्यांनी तुझा व्हिडिओ एक जणांनी, तर तो एक तास काउंट व्हायला जातो मोनोटायझेशनसाठी.
हम्म, हम्म, हम्म,
लाईव्ह स्ट्रीमचा हाच फायदा आहे. मग तसे तू विचार कर किती जण पाहत राहते माहिती आहे ना.
हम्म.
समजा एका जणाने 5-5 मिनटं जरी पाहिलं किंवा 100 जणांनी एक एक मिनटं जरी पाहिलं तरी एक तास भेटून जातं आरामशीर.
अंदाजे. हम्म.
त्याच्यामुळे तो म्हणतो लाईव्ह स्ट्रीम करत राहायची, वॉच टाईम काउंट होतो. का तर सर्व भावांनी लाईव्ह स्ट्रीम करायची. नवीन ज्यांचं नवीन चॅनल असेल, ज्या भावांचे नवीन चॅनल असेल त्यांनी लाईव्ह स्ट्रीम करत जायची, करत असेल लवकर ग्रो होतो चॅनल. आणि चॅनल मोनिटायझेशनसाठी लाईव्ह स्ट्रीमचा वॉच टाईम पण काउंट केला जातो.
1.95, 1,55,000.
साऱ्या संकटाशी असं लढून जिद्द होती म्हणून 15 33.
अजून.
अरे ढोलना. सर्व भावांनी आपले चॅनल सबस्क्राईब करायचं आहे रोज नवीन बातम्यांसाठी. फोन आले तर ते दिसत नाही बाबा. फोन आला तर कोणाचं दिसत नाही म्हटलं.
हम्म.
सर्व भावांनी आपल्या चॅनलला एकदा व्हिजिट करायची आणि चॅनल बघायचं, कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की करा.
मला पाहिजेच नाही भाऊ. मी थांबलाय थांबला. एकटा का बरं? तिकडे तू कुठं पडतो?
विचार
हा, त्या बरं आहे, दिसलं दिसलं.
हा देवाने.
भावांनो, कोणाला पैठणी साडी माहिती का?
हा, ते ग्रँड
माहीत असेल तर कमेंट करा. कोणालाही पैठणी साडीविषयी काय माहिती असेल तर कमेंट करा.
धबधबा होता.
तिकडून मम्मी ते पळाली काय पप्पा तिथे शेजारी बसले पाहिलं तुम्ही ते
नाही करायचं.
लहान पोरगी तिला गेमिंग.
भावांनो, कोणाला पैठणी साडी माहिती का?
गेले.
माहीत असेल तर कमेंट करा.
आपल्या.
ती स्क्रीन कास्ट केल्यावर येत होते. स्क्रीन कास्टिंग येत होतं कमेंट करायची. फक्त आपल्याला ते पोलला ॲड करता येतो.
नाही.
ते डिलीट कसं करावं?
काय?
ते तसंच रात्री नव्हतं केलं, ते लिंक पाठवायची समोरच्या.
नीट.
हां हां, इकडून ते चालू करायच्या अगोदर ॲड टुगेदरवर क्लिक करायचं आणि ते मग लाईव्ह करते.
बरं, घरच्याला म्हणते चला घरच्या एवढा वाटा चालू झालो. काय करीत पण फोन आहे ना, वरच्या खिशात घालतो.
कोणाला यूट्यूब विषयी काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा भावनो.
4 वाजता एवढं सगळं का पूर्ण लाईटीची त्याचा फोन व्हिडिओ चालू केला, सगळं एवढं सगळं असं तेवढं लाईट हां हां,
बापरे. जाऊन मग पान
मी बरोबर चालू काय काही मध्ये असं सोडून दे. तू बाबा
13.
दोन मोठे काय
देखा तुमने
त्या दिवशी दुनिया
20 मिनिटं झाली. आज काय कोणी कमेंट केली नाही हो. लाईव्हला लाईव्हला जोडली पण मग कमेंट नाही माझं काय. 9 काय चालले लय लवकर.
आज लवकर झालं.
काय टार्गेट नव्हतं काय? टार्गेट करायला लागले.
हम्म.
किती झालं? 4.
4 झालं. दिवसात झालं असतं पण काय.
हम्म. आमचं आज दुपार नव्हतं झालं कामावरचं. रोज नाईटला बुधवारपासून तर.
देऊ का?
हम्म. 21 जण जोडले होते परत.
अरे तो काही स्नॅप टाकतो. आपण काय स्नॅप टाकायला पाहतो कधी असं काय तो काय
दुर्गेश नाही काय नाव?
गेला असेल तू.
हा, वाटतं तसं मला. मेन माणूसच नाही वाटलं कसं.
काय म्हणतात इकडे काम
दुर्गेश अण्णा.
नाईटला काम चालू.
हा, मग वावरात जावं लागेल त्यांना. 12 जण आहे आता लाईव्ह मध्ये. हम्म.
थोडा फेसबुक पडला.
हं?
बरं फेसबुक पडत.
काय?
बरं फेसबुक.
हं?
हे परत शेतकरी बरं.
म्हणजे?
बापाला पैसे सोडते. जा इकडे कामाला जाय. औषध मारून नाही, पाणी भरून ये.
हा, लय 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 अवघड राहतं बघ त्यांचं काम. तसं आपलं कुठं करायचं नाही आपलं कोणाचं मोरू तिकडे तिकडेच सांगा नाही आपल्याला नाही करायचं म्हणजे.
हे पाईप तुटेल तू जोडून ये.
आणि जाय पिंकलर बदलून ये.
ते औषध कमी औषध मारून ये.
मोटर चालू करून ये.
पाणी लावते मस्त वरून.
मग बरं सर्व काम करावं लागत. 6वर आली. चला भावांनो, लाईव्ह बंद करायची वेळ झालेली आहे. 23 मिनिट. अरे 10 जण आले ते रे.